सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हिरवेगार हे नाव असलेले गाव आता मात्र कोरडवाहू म्हणून ओळखले जात होते. एकेकाळी दुथडी भरून वाहणाऱ्या नदीला आता वाळूचे थर लागले होते आणि गावातील विहिरींनी तळ गाठला होता. गावात तरुण शेतकरी अर्जुन राहत होता. तो उत्साही, प्रयोगशील, पण नशिबापुढे हतबल होता. पाण्याच्या टंचाईमुळे त्याची सगळी शेती सुकून गेली होती आणि वडिलांनी काढलेले बोरवेलचे दोन प्रयत्नही निष्फळ ठरले होते. गावातील लोक बोरवेलचे नाव काढायला घाबरत होते, कारण आतापर्यंत मारलेले 99% बोरवेल कोरडेच निघाले होते. एके दिवशी निराश होऊन अर्जुन गावालगतच्या डोंगराच्या पायथ्याशी बसला होता. तिथे एक जुने, खूप वर्षांपासून दुर्लक्षित असलेले आपट्याचे झाड होते. ते झाड पूर्णपणे हिरवेगार होते, जणू काय दुष्काळाचा त्याला स्पर्शही झाला नव्हता. इतर झाडे वाळली असताना या झाडाच्या पानांवर एक वेगळीच तकाकी होती. अर्जुनला लहानपणी ऐकलेल्या एका गोष्टीची आठवण झाली. ज्या आपट्याच्या झाडाला उन्हाळ्यात नवीन पालवी फुटते, त्याच्या मुळांशी पाण्याचे मोठे भांडार असते. त्याने निरखून पाहिले आणि खरोखरच या झाडाला नवी कोवळी पाने फुटत होती. अर्जुनने लगेच आपल्या वडिलोपार्जित पोथीतील नोंदी तपासल्या. त्यात पाण्याच्या शोधाबद्दल काही जुने श्लोक आणि खुणा होत्या. पण त्याला खात्री हवी होती. गावातील पानाड्या, पाणी शोधून देणारा, आता शहरात निघून गेले होते, कारण इथे पाणी मिळणे शक्यच नव्हते. पण अर्जुनने हार मानली नाही. त्याने शहरात जाऊन एका जुन्या जाणकार पानाड्याचा पत्ता काढला. त्यांचे नाव होते विश्वंभर. विश्वंभर आजारी असल्याने त्यांनी काम करणे सोडले होते. अर्जुनने त्यांना आपल्या गावातील परिस्थिती सांगितली. काका, तुमच्या अनुभवाची गरज आहे. आमचं गाव मरणाच्या दारात आहे. एक शेवटचा प्रयत्न करायचा आहे. विश्वंभर काकांनी अर्जुनचा उत्साह आणि डोळ्यांतील प्रामाणिकपणा पाहिला. ते म्हणाले, बेटा, तुझ्या उत्साहाने मला प्रेरणा दिली. मी तुझ्यासोबत येतो, पण मी नारळ किंवा दिवा घेऊन नाही येणार. मी निसर्गाच्या खुणा वाचणार. दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि विश्वंभर काका कोरडवाहू शेतात पोहोचले. विश्वंभर काकांनी अर्जुनला थेट त्या आपट्याच्या झाडाजवळ नेले. बेटा, निसर्गानेच आपल्याला पाणी कुठे आहे हे सांगून ठेवले आहे. या झाडाकडे बघ. याची मुळं 70 ते 80 फूट खाली खोल गेलेली आहेत. याला वर्षभर पाणी मिळाल्यानेच हे इतकं टवटवीत आहे. पण फक्त झाड पाहून उपयोग नाही, विश्वंभर काका म्हणाले. त्यांनी एक तांबे, कॉपर आणि एक लोखंडाचा आयर्न रॉड घेतला. त्यांनी त्या झाडापासून थोडं दूर एका विशिष्ट रेषेत चालण्यास सुरुवात केली. अचानक दोन्ही रॉड्स आपोआप एका बिंदूवर क्रॉस झाले. विश्वंभर काका म्हणाले, हे बघ अर्जुन, ही आहे ती जागा. या आपट्याच्या झाडाची पाण्याची लाईन या बिंदूला छेदते आहे. इथे पाणी नक्की लागेल. पण लक्षात ठेव, बोअरवेल उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मारायची. जेव्हा पाण्याची पातळी सर्वात खाली गेलेली असते, तेव्हा जर तू बोअर मारला तर पाणी वर्षभर टिकेल. तुम्ही एप्रिल मे मध्ये बोअर मारा, काकांनी सल्ला दिला. सगळीकडे जेव्हा पाण्याची पातळी कमी होते, तेव्हा बोअर खोलवर जातो आणि भूभागातील सर्वात खालच्या जलस्रोताला, वॉटर टेबल, स्पर्श करतो. फेब्रुवारीत मारलेला बोअर वरवर राहतो आणि मे महिन्याच्या तळाच्या उष्णतेत संपतो. अर्जुनने विश्वंभर काकांचा सल्ला मनावर घेतला. त्याने एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात गावातील लोकांचा विरोध असतानाही त्याच ठिकाणी बोअरवेल मारण्याचा निर्णय घेतला.
गावातील लोक हसत होते, हा तरुण पण आता वेडा झाला. बोरवेल मशीन सुरू झाले. 70 फूट, 100 फूट, 150 फूट. लोकांचा विश्वास गमावलेला चेहरा अधिकच पडत होता. पण 180 फूट खोली गाठताच अचानक मोठा आवाज झाला. पाण्याचा एक जोरदार फवारा वर आला, जणू जमिनीचा बंधाराच फुटला. तो एवढा मोठा होता की लोकांनी आपल्या आयुष्यात इतके पाणी पाहिले नव्हते. अंदाजे 4 ते 5 इंचांचा जलस्रोत लागला होता. संपूर्ण गावात आनंद आणि आश्चर्याची लाट पसरली. अर्जुनने केवळ पाणी शोधले नव्हते, तर त्याने गावातील लोकांचा बोरवेलवरचा गमावलेला विश्वास परत मिळवला होता. त्या दिवसापासून हिरवेगार गावाचे नाव परत सार्थ झाले. अर्जुनने गावकऱ्यांना शिकवले की पाणी शोधण्यासाठी केवळ मशीनवर अवलंबून राहण्याऐवजी निसर्गाच्या खुणा, जुने ज्ञान आणि योग्य वेळेचे गणित कसे महत्त्वाचे आहे. गावात आता एक नवीन नियम बनला, वजा बोरवेल मारण्यापूर्वी आपट्याचे झाड आणि विश्वंभर काकांचा नियम लक्षात घ्यावा. अर्जुन आता केवळ शेतकरी राहिला नव्हता, तो पाण्याचा रक्षक आणि गावकऱ्यांचा मार्गदर्शक बनला होता.